नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या राजकारणामध्ये एक विषय ह्या दोन चार दिवसामध्ये फार जोरात चर्चेला जाऊ लागलेला आहे आणि तो म्हणजे स्वर्ग आणि नरक. ज्या लोकांना स्वर्गाचं अस्तित्वच आहे की नाही हे मान्य नाही, ज्या लोकांना नरक काय आहे हे मान्य नाही, अशा लोकांनी स्वर्गाची आणि नरकाची चौकशी करावी. होय, मी त्याच्यामुळंच सांगतोय की जे नास्तिक प्रवृत्तीचे आहेत, जे विज्ञानवादी आहेत, ज्यांना देवाचं अस्तित्व मान्य नाही, असे लोक आता स्वर्गावर नरकावर लिहायला लागलेत, स्वर्गावर नरकावर बोलायला लागलेत. आपण ते त्यांचे मित्र सगळ्यांचीच जर आपण एक विचार केला तर पहा, तुम्ही आत्मचिंतन करा की तुम्ही कोणत्या विषयावर भाष्य करायलात, कोणत्या विषयावर चर्चा करायला लागलात. स्वर्ग नरक तुम्हाला मान्य आहे का? देवाचं अस्तित्व मान्य आहे का? देव आहे असं वाटलं तर मग स्वर्ग नरक याची भाषा करावी. याच्यावर मला थोडं लिहावं वाटलं आणि म्हणून मी आज हे लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. ऐकूया माझं हे आजचं काव्य, नरकातला स्वर्ग. रोज सकाळी ज्यांच्या तोंडात नरकासारखी भाषा असते, कधी कधी अशांना सुद्धा स्वर्ग मिळण्याची आशा असते. रोज सकाळी ज्यांच्या तोंडात नरकासारखी भाषा असते, कधी कधी अशांना सुद्धा स्वर्ग मिळावा ही आशा असते. योग्य वेळ आली की जसा ऊस चरकात जात असतो, योग्य वेळ आली की जसा ऊस चरकात जात असतो, तसाच आपल्या कर्मानुसार माणूस नरकात जात असतो. त्यांची कल्पना ऐकून आणि वाचून खरंच महाराष्ट्र हसू लागलाय, कारण नास्तिकांच्या मित्रांचा स्वर्गावर कधीपासून विश्वास बसू लागलाय. स्वतःला देवाचे बाप म्हणून घेतात, त्यांच्याशी ज्यांचा घरोबा आहे, स्वतःला देवाचे बाप म्हणून घेतात, त्यांच्याशी यांचा घरोबा आहे. सध्या तरी त्यांच्यासाठी तोच स्वर्ग आणि तोच यांचा विठोबा आहे, तोच त्यांचा विठोबा आहे. देवाचे अस्तित्व मान्य असेल तरच अशी कल्पना करावी लागते आणि ज्यांची योग्यता आहे त्यांनीच स्वर्गाची वाट धरावी लागते. बरोबर आहे की नाही? स्वर्ग कोणालाही मिळत नाही. नेमके त्यांनाच माहिती नाही की आपण कोणत्या वर्गात आहोत. नेमके त्यांनाच माहिती नाही की आपण कोणत्या वर्गात आहोत. अज्ञानात आनंद असला की वाटते नरकात असूनही स्वर्गात आहोत. बरोबर आहे की नाही? धन्यवाद. माझं हे आजचं काव्य आणि भाष्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखाद्या नवीन विषयावर मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.